मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. संत सावता माळी मित्रमंडळ प्रणित भक्ती शक्ती महिला मंडळ नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी सौ भारती गुलाबमाळी यांची निवड. श्रमिकनगर येथील संत सावतामाळी मित्रमंडळ प्रणित भक्ती शक्ती महिला मंडळ नवरात्र उत्सवाच्या अध्यक्षपदी सौ भारती गुलाब माळी, कार्याध्यक्षपदी सौ प्रियंका शशिकांत सोनवणे, सौ सुवर्णा ज्ञानेश्वर महाजन, उपाध्यक्षपदी सौ ज्योती प्रभाकर कदम, सौ पुष्पाताई वसंत खैरनार, सचिव सौ लताबाई सैंदाने, सौ मनीषा पंकज पाटील, खजिनदार सौ मनीषा सुतार, सौ मनीषा आव्हाड यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी संत सावतामाळी मंदिरामध्ये महिलांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सरिता वाणी, रुपाली वाणी, हिराबाई सानप, मीना सैंदाने, माहेश्वरी रावत, द्वारकाबाई वाटोळे, मंगलाबाई गोसावी, जया वाकचौरे, अनिता गोसावी, मंजुळा जाधव, सौ वंदना आहेर, मंगला वानखेडे, रेखा कोळी, कलावती कानडे, पूर्वा शिरसाट, प्रमिला चंद्रने, आशा होळकर, सुमन यादव, सीमा सरोदे, ज्योती शिंदे, वंदना महाजन, मंगला माळी, भारती पाटील, कावेरी पाटील, कविता महाजन, चंद्रभागा ठाकरे, दीपाली निकम, जयश्री अमृतकर, रुपाली चौधरी, शीतल माळी, उज्ज्वला चिंचोले, माया साहू, मंदा जाधव, जया तायडे, सीमा सिरल, रीना शर्मा, शीतल शर्मा, पलक शर्मा या महिला उपस्थित होत्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गुलाब माळी, गोविंद माळी यांच्यासह संत सावता मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीप्रसंगी उपस्थित होते.
आत्ताचं वेगवेगळं आहे, आपल्याला त्याबद्दल काही हे नाही, परंतु ते बघा तुम्ही की स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी जगताना आपल्याला पण काहीतरी एक
कारण की हा जो कार्यक्रम आहे हा महिलांपेक्षा पुरुषांनी जास्त हातभार लावलेला आहे. कमिटी असेल, जो प्रत्येक ठिकाणी जाऊन पोलीस स्टेशनला, कमिटीला, परत जागेसाठी, आपला अग्निशामक, सगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या युवा मंडळीने जे काम केलंय हे फक्त आपल्या महिलांसाठी, यांना 9 दिवस आनंद मिळायला पाहिजे. हे सगळं त्याच्यासाठी जे नवीन पिढीने पण तयार केलेलं आहे. आणि आमचे जे आबा आहेत या संत सावता महाराज मंदिराचे अध्यक्ष, यांच्या सहवासात आम्ही हा जो कार्यक्रम पुढे केलाय. कारण की मागच्या महिन्यात आपला संत सावता महाराज मंदिराचा कार्यक्रम झाला तिथे, त्यावेळेस ते जागेकडे बघून मला वाटलं होतं की ही जागा खूप योग्य आहे, तर आपण इथे कोणता तरी अजून कार्यक्रम ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर गणपती गणपतीचा कार्यक्रम झाला, तिथे पण मी गेली. पण त्यावेळेस माझ्या मनात खरंच नव्हतं की आपण नवरात्र करू. पण मी ती जागा बघून मला म्हटलं इथे आपण काहीतरी केलं पाहिजे. मग त्या दिवशी माझ्यापेक्षा आमच्या गुलाब माळी साहेबांनीच विषय मांडला की आपल्याला नवरात्र करायची आहे. म्हटलं नवरात्र करायची आणि कोणत्या ठिकाणी? ते म्हणे ज्यावेळेस आपला सावता महाराज मंदिराचा कार्यक्रम झाला त्या जागेवर आपल्याला नवरात्र करायचंय. म्हणजे एक देवीने माझं आतलं मनातलंच ऐकून घेतलं आणि आमच्या गुलाब माळी साहेबांना सांगितलं, हे काही हे करण्यापर्यंत हे नाहीये. आणि हा जो कार्यक्रम आहे हा एकटीचा नसतो, कारण की ही जी यथाशक्ती असते ही प्रत्येक महिलाला प्रत्येक महिलेकडून मिळते आणि त्या महिलेसाठी प्रत्येकाने हा हे करण्यासाठी मी हा जो आपलं हे केलेलं आहे ना, कारण की प्रत्येकाच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. आता आपण जर कोणाची समस्या जाणली नाही, एकदम कार्यक्रम केला आणि करून मोकळं झालं तर प्रत्येकाच्या मनातला विषय असतो तो समजत नाही. त्यासाठी आज ही मीटिंग ठेवलेली होती आणि या मीटिंगाचं कारण एकच आहे की कारण की ज्यावेळेस मी प्रवेश पण केला त्यावेळेस मी सगळ्या महिलांना घेऊन माझे नातेवाईक इथले जे परिसरातले माझ्या सगळ्या माता भगिनी त्यावेळेस सुद्धा माझ्या सोबतच होत्या आणि मला शेवटपर्यंत तुम्ही माझ्या सोबतच असायला हव्या हे मला तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहे आणि त्या तुम्ही माझ्या अपेक्षा पूर्ण करशाल हे मला आधीपासून मान्य आहे. कारण की माझ्या इथे जास्त नंदा जास्त बसलेल्या आहेत, कारण की नणंद आणि भाऊजाई हे नातं खूप खटखट असतं, पण आमचं नातं खटखट नाहीये. माझ्या नंदा म्हणजे आज माझ्या पाठीशी उभ्या आहेत, म्हणजे हे कुठेतरी मायेने भरलेला सागर आहे.
राहणार का विचारून घ्या.
आणि राहतील मला मान्य आहे आबा, कारण की चावी माझ्याकडे आहे ना. राबवले आणि आज इथे ज्या श्रमिक नगरमध्ये अजूनपर्यंत कार्यक्रम कोणी राबवलेला नसता हे माझ्या आधीपासून माझ्या मनात होतं. आणि मी तुम्हाला 9 दिवसात माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढ्या आनंद घेण्याचं मी हे देणार आहे. आणि तुम्ही जर सगळे माझ्या पाठीमागे उभे राहिलात अजून प्रोत्साहन वाढणार आहे कार्यक्रमासाठी. आणि आपण खूप मी ते होम मिनिस्टर पण आणणार आहे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम तिथे पैठणी रोज आपल्या ज्या ज्या 10 महिला आहेत ते कामगार वर्गातल्या महिला आहेत, मी त्यांना रोज माझ्याकडून 10 त्यांचं मानधन पण देणार आहे. आणि परत जो माझ्या शेवटपर्यंत 9 दिवसापासून 10 दिवसापर्यंत कार्यक्रम आहे त्यांना सुद्धा मी माझ्या वतीने काहीतरी सो म्हणून काहीतरी एक छोटंसं का असेल एक मानधन देणार आहे. आणि परत जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे तो पण मी ते बुकिंग केला आहे. आणि त्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रममध्ये लहानपासून मोठ्यांपासून पुरुष मंडळींना सुद्धा तिथे आनंद घेणार येणार आहे. कारण की कसं असतं, पुरुष मंडळी एवढा जो कार्यक्रम करतात त्यांना पण थोडंसं आपल्या.
कार्यक्रमात सहभाग होता आला पाहिजे. तर त्यावेळेस पुरुष मंडळींचा सुद्धा मी तिथे कार्यक्रम, पुरुष मंडळींनी तयार असावं, त्यांना पण मी सांगते. आणि परत हे विवाह जे मंडळ आहे, या मंडळाने बाहेरच्या कार्य याच्यामध्ये पूर्ण परिसरात जेणेकरून माझ्याकडे येणारी माता भगिनीला त्रास होऊ नये याची काळजी या मंडळाने घेतली पाहिजे. आणि मी प्रत्येक ठिकाणी ज्या कोणती एखादी व्यक्ती असेल, महिला, तिला जर जाण्याला त्रास पण असेल तरी मी तिला घरपोच माझ्या याच्याने सोडणार आहे. एवढं मी माझ्यामध्ये परिपूर्ण उभं राहून हा 9 दिवसाचा कार्यक्रम मी सगळ्यांसाठी राबवणार आहे. आणि तुम्ही आनंद घेतला तर मला आनंद मिळाला, हे मला आधीपासूनच आवडतं. कारण की मला सवय कशी की नवीन नवीन कार्यक्रम करायचे आणि मी एकटी तर घेऊ शकते आनंद, पण माझ्या बरोबर 50 महिलांनी सुद्धा माझ्या बरोबर आनंद घ्यायला पाहिजे आणि त्यांना मिळायला पाहिजे. ह्यासाठी मी आता आणि त्या कार्य आपल्या जे मंडळाला नाव दिलंय प्रणित, प्रणित म्हणजे हे सगळं मिळून आणि मला हे प्रणित मिळालेलं आहे, दुसऱ्याकडून मिळालं आणि ते कोणाचे तरी आशीर्वाद आहेत आणि म्हणून ते प्रणित आणि भक्ती. भक्ती आली म्हणजे आपल्या सगळ्या महिलांची भक्ती, भक्तीनंतर शक्ती, शक्तीनंतर ही एक जी महिला आहे ना, शक्तीनंतर मोठं साम्राज्य उभं करू शकते. साम्राज्यामधून ती मोठ्या कुठेतरी एक आपलं प्रतिष्ठान तयार करू शकते. कारण की आदिशक्ती, महिलेला आदिशक्ती का म्हटलेलं आहे? कारण की ती आपल्या घरातलं, बाहेरचं, दारातलं, पूर्ण परिसरातलं सांभाळू शकते, म्हणून तिला आदिशक्ती म्हटलेलं आहे. आणि आदिशक्तीच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळ्या माझ्याशी उभे राहा आणि हा कार्यक्रम श्रमिक नगरमध्ये असा गाजला पाहिजे की आपल्या कार्यक्रमाचं नाव पण आणि आपल्या जे याला नाव दिलेलं आहे ना, ते एक नाव एका याला मिळालं पाहिजे, पेपरांमध्ये, कुठे न्यूजला, अशा ठिकाणी गेलं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही मला सगळे सहमती आहेत का? एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.